भाजप पक्ष वाढवण्याच्या दृष्टीनं अ, सदस्य नोंदणी चालू आहे. दोन दिवसापूर्वी चंद्रकांत दादा पाटलांनी दावा केला की तुम्ही त्यांना एक लिस्ट दाखवले ज्याच्यामुळे अनेक नेते आहेत ते भाजपमध्ये प्र पक्ष प्रवेश करणार आहेत. अशी किती संख्या आहे की त्या लिस्टमध्ये किती लोकांची संख्या आहे की जे पक्ष प्रवेश करणार आहेत?
हे पहा, परवाच जो भारतीय जनता पार्टीचा आमचा सदस्य नोंदणीचा जो मेळावा झाला त्याच्यामधला हा विषय आपण मांडत आहात. पक्षवाढीच्या दृष्टिकोनातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये काम चालू आहे, सभासद नोंदणी चालू आहे. कोल्हापूर जिल्ह्यामधील सध्याच्या परिस्थितीमध्ये जर आपण बघितलं, महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणात राज्यभरामधील लोकांनी महायुतीला समर्थन दिलेलं आहे. त्यामुळे आमच्या तिन्ही पक्षांकडं लोकांचा थोडासा ओढा वाढलेला आहे, कल वाढलेला आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आता मी नावं कुणाची घेणार नाही आहे, परंतु खूप मोठ्या प्रमाणात चांगले वरिष्ठ असणारे नेते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत. या संदर्भातच मी आमचे प्रदेशाध्यक्ष असणारे बावनकुळे साहेब आणि आमचे नेते चंद्रकांत दादा यांच्याशी त्या दिवशी चर्चा केलेली होती, जो दादांनी आपल्या भाषणामध्ये विषय मांडला. आणि लवकरच मुंबई या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांची वेळ घेऊन या सर्व नेते मंडळींचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होईल, जेणेकरून भविष्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद आणखीन मोठ्या प्रमाणात वाढेल याचा मला विश्वास आहे.
शाहू महाराजांनी शाहू महाराजांनी अ, शहरात उड्डाण पूल तसेच रस्ते वाढवण्याबद्दल अ, च- काल मागणी केली, तुमचं काय मत?
नाव राहू दे, किमान पद.
हे पहा, खरं म्हणजे शहरामध्ये रस्ते, उड्डाण पूल व्हावेत, तावडे हॉटेल ते शिवाजी पूल याच्यासाठी अमल महाडिक गेले अनेक वर्षे प्रयत्न करत होते. काही दिवसापूर्वी एक व्यापक बैठक घेऊन त्याच्या संदर्भात त्याचं designing, drawing, D P R stage इथंपर्यंत ते काम झालेलं आहे. परंतु काल जे पत्रक दिलंय, आता निश्चितच महाराजांचा आपण सगळे सन्मान करत आहोत, परंतु तिथं एक अशी व्यक्ती होती, ती तुम्हाला माहिती आहे कोण होती, जे निवेदन देताना त्या फोटोमध्ये आलेले नाही आहेत. हे त्यांचं ब्रेन असावं असं मला वाटतंय, कारण हे काम ऑलरेडी झालेलं आहे, त्याचं सँक्शन झालेलं आहे, काल त्याची घोषणा झाली. म्हणजे असं तर होऊ शकत नाही की आठ वाजता निवेदन दिलं आणि नऊ वाजता घोषणा झाली. या सगळ्याच्यावर खूप व्यापक काम झालेलं आहे. परंतु काही लोकांना श्रेय घ्यायची सवय असते, ते जाणीवपूर्वक ते करतात आणि मग महाराजांना पुढं करून त्यांनी हे केलं असावं असं माझं मत आहे. परंतु असो, ठीक आहे, काय हरकत नाही. महाराजांची मागणी रास्त आहे. कोल्हापूरमध्ये मोठ्या प्रमाणात भाविक येत आहेत, मोठ्या प्रमाणात पर्यटक येत आहेत, वाहतुकीची कोंडी होते. याचा निरसन होण्यासाठी शिवाजी पूल ते तावडे हॉटेल हा एक मोठा फोर लेनचा कॉन्क्रीटचा फ्लायओव्हर व्हावा यासाठी अमल महाडिक गेले अनेक दिवस अनेक महिने प्रयत्न करतायत. त्याचं ड्रॉइंग डिझायनिंग झालेलं आहे आणि त्याच्यासाठी युटिलिटी शिफ्टिंगचा जो पोर्शन होता त्या त्याच संदर्भातच फक्त शंका होती, ती सुद्धा काल गडकरी साहेबांनी क्लिअर केलेली आहे आणि लवकरच त्याचं म्हणजे कॉस्ट फायनल होऊन टेंडर पब्लिश होऊन ते कामाला सुरुवात होईल असा मला विश्वास आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्वप्न आहे की शक्तीपीठ महामार्ग व्हावा, मात्र वाढता विरोध शेतकऱ्यांचा होत आहे. गुरुवारी त्या संदर्भात काँग्रेस नेत्यांनी या संदर्भात राज्यव्यापी बैठक बोलावली आहे. कसं पाहता या बैठकीकडे?
हे पहा, आता निवडणुकीच्या दरम्यान आपल्याला माहिती आहे की हा शक्तिपीठ महामार्ग हा जवळजवळ सतरा जिल्ह्यातून येणार आहे, नागपूरपासून तो येणार आहे. आता ज्या जिल्ह्यांमध्ये विरोध आहे त्यामध्ये प्रामुख्यानं कोल्हापूर जिल्हा आहे. आता त्यावेळच्या मनोगतामध्ये माननीय फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की कोल्हापूर जिल्ह्याच्या लोकांची जर तयारी नसेल तर कोल्हापूर जिल्हा वगळून आम्ही हा महामार्ग करू. आता इतर आणखीन कुठल्या जिल्ह्यातला विरोध असेल तर तो विषय आपल्याला माहिती नाही. सध्या तर कोल्हापूरच्या इथं स्थगिती दिलेली होती निवडणुकीच्या दरम्यान, आपल्याला माहिती आहे. आत्ता सध्या त्याच्यावर काय काम सुरू आहे का नाही याची कल्पना मला नाही आहे, पण कोल्हापूर जिल्हा वगळून तर काम सुरू करू असं त्यांनी त्यावेळी घोषित केलेलं होतं आणि मला वाटतं त्याची प्रक्रिया सुरू झाली असेल.